MAHARASHTRAतील सामाजिक प्रबोधनाची नांदी फुले दाम्पत्यांनी सुरू केली. महात्मा फुले यांचे कार्य राष्ट्रीय दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे कार्य आहे, परंतु त्याचबरोबर त्यांच्या खांद्याला खांदा लावून कार्य करणाऱ्या फातेमा बी शेख यांचे कार्य देखील तितकेच महत्त्वाचे असल्याचे प्रतिपादन रेहमत सुलताना फाउंडेशनचे अध्यक्ष युनुस तांबटकर यांनी केले आहे.
मखदूम एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटीतर्फे मुस्लिम समाजाच्या पहिल्या शिक्षिका फातेमा बी शेख यांच्या 193व्या जयंतीनिमित्त माणिक चौक येथील ATU Jadid Urdu primary शाळेत विद्यार्थ्यांना मोफत उर्दू साहित्याचे पुस्तके वाटप करण्यात आले. यावेळी रहेमत सुलतान फाउंडेशनचे अध्यक्ष युनुस तांबटकर, मराठा सेवा संघाचे महानगर अध्यक्ष इंजिनियर अभिजित एकनाथ वाघ, मखदूम सोसायटीचे अध्यक्ष आबिद दुलेखान, मुख्याध्यापक खान नासिर ख्वाजालाल, जुनेद शेख, अन्सार शेख, इम्रान शेख, शेख दानिश, पटेल झिशान, सैफ शेख, तस्लीम शेख, शौकत शेख आदींची उपस्थिती होती. पुढे बोलताना युनुस तांबटकर म्हणाले की 3000 वर्ष मुलींच्या कुंडलीत नसलेल्या शिक्षणाचा हक्क ज्योतिबांनी आणला. त्यांना जशी सावित्रीबाईंची साथ लाभली त्याचप्रमाणे फातेमा शेखची देखील तोलामोलाची साथ होती. सन 1856 मध्ये सावित्रीमाई आजारी पडल्या तेव्हा फातिमा शेख यांनी त्यांच्या सर्व कामांची जबाबदारी योग्यरित्या पार पाडली. म्हणूनच सावित्रीबाईंच्या कार्याबरोबरच फातिमा शेख यांच्या कार्याचे देखील स्मरण आपण केले पाहिजे. यावेळी अभिजित वाघ यांनी मखदूम सोसायटीच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक कार्याचे कौतुक केले. प्रास्ताविक करताना मुख्याध्यापक नासिर खान यांनी फातिमा शेख यांची जीवनचर्या आणि कार्याचा आढावा घेतला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आबिद खान यांनी केले तर आभार नसरीन शेख यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी फरहाना सय्यद, नफिसा खान, इरफाना खान, अनिसा शेख आदींनी परिश्रम घेतले. NTV news Marathi, Ahmednagar.